माड्डोळची जाची पूजा गोयात आणि गोय भारू फ या पूजेचा महत्वाचा घटक म्हणजे जायो जयांचे पूजेच्या निमतान थळाव्यांक जायो विकून चार पैसे जोडपाची संद मेळात फाटली कितलीशीच वर्सां जायो विकून घर चलोपी सुमार पन्नास ते साठ घराबे हासात हे कृष्ण मंदिर हे स्फुर्तीस्थान हंगा आमचे जवळ जवळ पन्नास साठ लोकांचे जयाचे मळे आशिल्ले ते आगळे एकटे ह्या या मंदिरांनी एकटे जाता आणि ही आमची जागा आली नी हे मंदिर असं पण नी हे पहिलीपासून असं आमचे एकोणीशे पासून पहिली असा मागीर हेची पुनर्प्राजणी केलेली असा म्हणून आणि आमचे हांगा माड्डोळा जवळ जवळ पन्नास ते साठ फुलकार समाजाची मळे आशिल्ले ते आता आमच्या हाका लागून हायवेक बीन लागून गेल्ले असा पण आम्ही ही जायाची पूजा करताना आमची एकशे धावी जायाची पूजा ही आम्ही मोठ्या दबाज्यान साजरी करता आणि आम्ही हांगा हंस वाहन गरुड वाहन नीर निरा वाहनं करता आणि हरू मयूर वाहन हौस वाहन तुका नौका वाहन अशा प्रकारे आम्ही पौराणिक कथे आधारित आम्ही हे करतात वाहनां करता आणि हांगा दोन दिस आमचे फुलकार आसा पळय न्ही ते दोन दिस विकिना हंगा दोन दिसांच्या जायो आम्ही हांगा हाडून ते जयाचे मक मकर सुजयता आणि आमचे जयाचे वैश माोळच्या जायाचे वैशिश्ट म्हणजे कितें तर जायो कडेन जाता बोर जाता आणि बेथोडा जाता केरी जाता पणशेच्या जाया, माड्डोच्या जायाचो सुगंध न्ही ते खंयच्याच खच्याच ना आणि दुसरे म्हणजे वैशिष्ट्य आमचे म्हणल्यार वैशिष्ट्य म्हणजे सगळे कडेन जाता आता जाया जयाापूजा जाता कवळ्या जाता रामनाथी जाता बांदोडे जाता मंगेशी जाता मडक जाता मागीर तुगेले बोरी कामाक्षी जाता कडेन जाता पुणून आमचे सारखे फक्त गाभारांत घालून जाय घालून सजयता आणि आम्ही जे न्ही असे हे आम्ही मखर करता ते सुंदर खातीर ते लोक येतात सामके हे बसून कर, कर सजावट असा पण न्ही हे आमचे फुलकार बंदूच करतो तुका जणां आणि हे माड्डोळ पहिली किंवा फार आशिले माड्डोळ पहिली हे फुलकार आशिल्ले माड्डोळचे फुलकार हे सगळ्या गोयात तुका जात्रांनी माहिती तुका लग्नात फुल फुलां दिताले आणि देवळांनी आणि माड्डोळचे पासून आता सगळे सगळे आमचे मेन मेन हे माड्डोळचे हे कलेचे माहेर घर जाण हांगा सगळे हार तुरे माहिती तुगेले पदकां हार बी सगळे आमी तयार करताले पयलीं हांगा माड्डोळा हे जायो आनी अशें सजोवपी खंयच जाय आनी माड्डोळार खंयच जायना तो जर आमकां एक झाड लायले जाल्यार कमीत कमी दोन वर्सां तर तो वयता की ताका तो जाय जावपा खातीर आनी ताका तें ते ते काम करचें पडटा निवळ करचें पडटा आनी ताजी देखभालूय करची पडटा आमकां कुंपण घालचें पडटा भायर गोरवां खातीर नाल्यार गोरवां दवरिना आनी तितूंत काही लोक आसा ती झाडां अशें पावसा दिसांनी ती उमटोवनूय व्हरता त्या रोड लागे आणि थोडे लोक असे केमिकल घालून किंवा मारता आणि उजो किया घालता उजो वगैरे केन्ना घालता गर्मी दिसांनी एप्रिल मे महिन्यात घालता हे त्यांना सगळे सुकलेले असं न आणि चवथी चार खेप म्हाज्या माळ्यात उजो घातला आणि हातून आता कोणाचो कोण असा आणि कोणाचो हात आसा कारण की आता न्हू तेय खातीर आसूं असू शकता मात हे पारंपारीक जायगरांचे हाली दिसांनी संकट उभे रावलां आधी सुमार दहा ते वीस हजार जायो जाताल्यो त्यो आता फक्त दोन हजारांचेर पावल्यात माड्डोळ बायपासा कुशीक हे असे जायांचे मळे आसात मात ह्या मळ्यांचेर बिल्डर लॉबीची वक्र दृष्टी पडल्या म्हणून मळेकारांचो आरोप थळावे लोक प्रतिनिधींकडे कागाळ करून काही चूप एक ना हा महेंद्र रोहिदास नायक रावता माड्डोळ नायक फुलकार समाजाचो एक मेंबर आसा आमचो एक जायांचो मळो आसा आमचो पहिली मळो हो चर्च चर्चा पळय माटोची मेन चर्चा हा पण थं अस थंच्यान आमक ट्रान्सफर केले आणि हांगा हाडले त्या प्रमाणे आता या मळ्याक साधारण पन्नाशे वर्षा झाली थंयच्यान हांगा हाडल्या आणि आता अशी परिस्थिती जाल्या की कोण कितें करता म्हणून कांयच कळना आता माझे निदान हे या चलता पण हे पोट कोण तरी पांय दवरता पाय पांय कित्याक दवरता हे आमकां खबर घेवपाची खबर आणि त्या मलारांना खबर घेवपाची आता अशी अशी परिस्थिती जाल्या आमच्यो जायो माडोळ्य जाय म्हणजे अशो फायो अस सगळ्या अख्ख्या गोयभर गोयां फामाद आहात त्या जायांक इतको वालोर आसा की एक दोन जाय सुद्धा तरी एक बॉल्सान घालून धर सेंटाची सुद्धा गरज हो। ना लोक आता परफ्यूम मारता पळय तो परफ्यूम सुद्धा फेल इतकं वास सुगंधित वासाच्यो जाय ह्यो पण त्यो कोण कित्या खाती पिड्यार करता आनी किती म्हणून कांय कळना आता आतां आमची जापूजा आहात त्याच्या पहिली आमचे आजे पणजे म्हणजे ह्याच धंद्याचे पोट भरलें आम्ही लहानची वडील ह्याच धंद्याचे झाले आता आम्ही फुडं जगपाचे कसे को कोणाक कोणाक शिर्वीस आहात ते शिर्विक वतले आणि ज्यांना कोणाक शिरवीस ना त्यांच्या कसे जगपचे हजेर लक्ष मात सरकारन दवरचे आणि सरकाराकडे आम्ही अशी उप, अपेक्षा उप, करता की आमक न्याय मिळवून दिवचो ह्या वर्षात ह्या दोन वर्सांना सा, दोन तीन वर्सांनी कंटिन्यू आज थं आज फो हा येच असता मार्च माझ्या मळ्याक उजा घातलेला मार्चाचे चोवीस तारखेक भर गरमेच्या टायमार म्हणजे त्या टायमार तू काच करू शकना उदक सुद्धा हाडपास येणार आणि आम्ही राहता सकल म्हणजे साधारण एक देड किलोमीटर घरा घर आमचे थंच्या हंगा येतं म्हणसर नाका जाता आता तसल्या टायमार आम्हाला कोण हेल्प करतो निदान ह्याच गोष्टीचे सरकारान निदान विचार करचो आणि किती तरी न्याय दिवचो ही आमची अपेक्षा आहे नित्यात आम्ही आता कष्टकरी म्हणतात आता सरकार इतके हे मारता की आम्ही कष्टकरी आम्ही अनुदान दिता हे दिता ते दिता पण अनुदान कसले देतले आणि केला कांच खबर ना आमका आमका आता आता आमच्या फोंडा तालुक्यात चार आमदार जाऊन गेले चारातलं आमदारान आदारा एका शब्दात विचारले ना बाबा तुमचा मळं जळ रे कसं जळो रे किती हाती जळो रे असं म्हणून कायच विचारले ना म्हणजे आम्ही आता न्याय कोणाकडे मागप म्हणजे आम्ही फक्त न्याय मागचा पडलो माशेकडे त्याच्याशिवाय आणि आमचे यांच्याकडे गत्यंतर ना किंवा आज आमची एकशे दहावी पूजा झाली आता फुडली पो एकशे पंचवीसावी पूजा जातली काय जाऊची ना हे आमकां सुद्धा खबर ना हे फक्त माळशे खबर आमचे मळे कितल्या वर्सांची ती पिळगेन पिळगी जावन गेली ते आता कोण तरी आमची उजो घालता किंवा कॅमिकल मारता किंवा करता ते खबर ना ती झाडां आता चडशी मेल्ली आसा आमकां उत्पन्न कांय ना अंदू उत्पन्न भरपूर जाताले चार पांच जाले तरी जाय गुत्ताले एकदा मापशा घेऊन गेले परत आम्ही वयताले फाटल्यान घेऊन वेता असं कायच न साडे दहा म्हणजे जाय गुतून बेकार जाता पहिली चार तरी तरी कुत्ताली कोणी किती कोणूच आयकना पंचायत एक्शन घेणार आमदार घेणार कोण एक्शन घेणार आम्ही कशी जगपचे हजे पहिली किती दहा हजार पंधरा हजार जा जाताले आता दोन तीन हजार जयो जाता माड्डोच्या जायांच्या मळ्यांचेर हावळ म्हटल्यार पर्यायान जायांची जात्राय संकटात ते भायर हे मळ्यांचेर निंबून आशिल्ल्या घराब्यांचोय घर संसार चलोवपाचो कसो वो मोठो प्रश्न हे पण हे पहिली उजो लागलेलो दोन तीन फावटी उजो लागलेलो प उजो लागलेलो सुद्दां आमी पंचायतीक सुद्धा कळयल्ले आनी हे केले पण पंचायतीनं काही ॲक्शन घेवना आणि दुसरी गोष्ट म्हटल्या सामकी इम्पॉर्टंट म्हटल्यार इतली वर्सां आम्ही हांगा हेजेर संसार चलयता पण आमकां खंयच हेजो हे उरलेलो ना वन फॉटीनं हे ना आणि कांयच ना म्हणजे आमकां कांयच करूंक गावना म्हणजे तरी हेजेर तरी हें करून आनी सरकारान हे करून आमकां बाबा आमचें खंय उत्पन्न आसा आनी दाया झाडां करूंक गावता तेच सरकारान तरी आमकां त्याचा प्रयत्न करून दिवचो सगळे हे करून त्या हे म्हणटा तर तीन म्हयन्याचोच आमचो सिजन आणि तीन म्हयन्याचेर ह्याच्या आम्ही हेवटेन तेवटेन करून ते सांबाळून दवरून मागीर हे करताले म्हणजे झाड आसा ते पयलीं कॅमिकल घालून मारलेले आणि आता हे पण लेटेस्ट हे बय हे पण तण सुद्धा मेला हे बय ही झाडाची परिस्थिती एका जाय उरना एक जाना हे पण हे सगळे हे अशी परिस्थिती करता आणि कोण करता मेळना मेन झालं हे आता हेच समज जर तसे झाले जर कितीतरी कंप्लेन करून स्पेशली कंप्लेन करून त्याच्या नावाने हे करून तसं मेळना कोणूच आयज पर्यंत हे चालूच असा आता हे काय पण आता हे चार पाच दीस जातले इतक पावस पडताना सुद्धा हे पण हे तण बीन मेला हे तण बीन मेला हेका झाडाक इफेक्ट झाला हे पण पानं काळी झाल्या हेका एक जाय उर पय एक सुद्धा जाय उरका ही झडून गेली ही बशीत जाय झाडून गेल्या सगळी अशी झाडून गेल्या आणि ही बशी जाय असताली एका मात्र इफेक्ट जाऊ ना म्हणून हे उरलं हे ही जाय आता हेका एका जातलो उप... इफेक्ट त्याबद्दल प्रश्न नाही आता दोन दिसांनी मेळची हे जयाांचे वैशिष्ट्य आमचे जे पिढ्यान पिढ्या हे धंदो ही एक संस्कृती कशी जाल्ली आसा आणि हो एक एक महत्त्व भाग जातो असा आणि तरी तेंच्यांनी आता एक व्यक्त केले असा दुःख व्यक्त केले आसा की त्यांचे मळे लाचतात कॅमिकलां घालता हे एक अत्यंत वाईट गजाल असा त्यांचे जे आसा तेंचो जगण्याचो जो एक भाग असा त्याचे उत्पन्न घेऊन ते इतले संवसार करता इतर वर्षाच्या त्यांचे हे चलत तरी खंच्या पोटार आड येव कारस्थान चालले आसा आता तुम्ही पळोवपाक शकता हा सगळे जाळांचे मळेच पासून आनी आणि हायवे जाल्ले कारणान हे जळांचे मळे गेले नष्ट झाले आणि तरी बिल्डर लॉबी जी असा पळय आता तेंचे सगळे दोळे हे जाग्यांचेर आसा इतले वर्ष आता जयाांच्या पूजेक म्हणतात तसे एकशे वर्साची जायां पुजा फाल्यां जातली म्हणजे याच्या कितलेशे शे शेकड्यांनी वर्सां पयलूच्यान ही परंपरा हो धंदो व जयामळे कष्टान उभे केले असा कसून तरी आज पर्यंत आणि हे आजपर्यंत त्यांची नवार जाल्ले ना ही अत्यंत व्हाट गजा असा मना सुद्धा तरी वायट दिसता आमचे गोयकार आमचे जागे इतले वर्सां कसयता पासून ही परंपरा चलत येण आजपर्यंत त्यांच्या जागे नवार ना हे खूप वाईट गजाल असा आणि आज जागे नवार नासल्या कारणान सगळ्यांचे दोळे जे मोठे मोठे बिल्डर लॉबी असा ऑलरेडी थोडे सेटअप जाल्ले असा पण दोळे त्यांचे आता या जाग्यांचे असा त्यांचे हे नष्ट करडप व्हडले बिल्डिंग बांधाचे कारस्थाना चालू असा हंगासरूच परप्रांतीय शिमिटाचे ब्लॉक करतात त्यांची ही शिमिटाची धूळ जायांचे बसतात आणि त्यो मरतात भौशीक बांधकाम खात्यान हे परप्रांतीय वेवसायिकांक नोटीशी काढल्यात मात ते तांकां आठपानात तशेंच मुद्दम एक गजा सोदता फाटल्यान तुम्ही पोवता हायवेच्या सिमेंटा पासून वेगवेगळे ले। आयटम करपाचे करपाचे ब्लॉक्स कर चालू आसा मेक आम्ही असोच एक व्हिडिओ व्हायरल जाल्लो आणि तेजी दखल घेऊन डब्ल्यू डीचे ऑफिसांनी वी पी के पंचायतीत आमची लॅटर काढलेली ऑर्डर काढलेली की हे जे हडप केली असा हायवेची जमीन ती ताबडतोब त्याची कारवाई करून ती काढून घेऊ म्हणून पण इन्स्पेक्शन झाले पण त्याच्या पुढे काहीच कारवाई झाली ना तुम्ही पोव शकता आजपर्यंत ते बिंदास्तपणे हंगासर काम करीत असा आणि हजो मेन इफेक्ट म्हणतो या जयामाळ्याकूच जाता कारण त्याची जी, जी माल जो असा त्याचा पावडर ते जायांच्या झाडांचेर बसता फुलांचे बसता आणि ती नाशाळी जाता हो एक परिणाम जातालो परत परत ग्रामसभांनी आम्ही हे उलोवन दाखलेले आसा ग्रामस्थांनी स्वतः फुलकारांनी व विषय घातलेलो आसा पूण तेजेर कांयच कारवाय जायना हे कित्याक अशें जाता ते आमकां कांय कळना हो पण एक दिसता की ग्रामपंचायत ही गाव गांवाचो विकास आणि विनाश कर फक्त ग्रामपंचायत असता पण खरें म्हळ्यार तेंच्यांनी दखल घेऊन गावकऱ्यांची दखल घेऊन हें सगळे त्यांच्या जा, मनासारखे असता असतं मुळे तिखा वारंवार त्यांच्यांनी लॅटरं केली आसा ॲग्रिकल्चर दिल्ली आसा झोनला दिल्ली ओक दिल्ली आसा की बाबा तेंचे नाव नांवार जावचे जागे पण आजपर्यंत त्याची दखल झाली ना आम्ही त्याचा पाठोपा करीत रावतले आणि परत आमी आम्ही कडेन मागता की हे फुलका समाज जो आमकां अभिमान असा जसो अभिमान असा इतल्या वर्सांच्या जाणटेल्याने दौलेले ते राखोन असा तसो आमकांय अभिमान असा की हे आमच्या गावांग जळे हे असा म्हणून खातीर हांव परत रिक्वेस्ट करता कडेन की तेंच्यांनी हेंची दखल घेऊची आणि त्यांना हक्क आजपर्यंत जे जयामोळे कार हे देवळ मन मंदिरा म्हणतात धरवळटा तसे त्यांचे जागे नावार करून त्यांच्या आयुष्य धरवळपे असं आमचं मागणे असा हो फक्त आमचाच विषय ना की हे सगळे जायमकारांचा विषय असा आणि हे सगळे आम्ही आता असा ते आमकां असे दिसता की हे आमचे एकशे पन्नास वर्ष पहिलीचे म्हणजे आमच्या जायो तयार करून आमकां भुरग्यांक दिसता की तो हजे फुड्या सुद्धा करपाक जाय आणि मेन म्हणजे विषय असा असा की आमची जायापूजा एकशे दहा वर एकशे दहा वर्षा झाली आम्ही ती जायापूजा या वर्षा आम्ही एकशे दहा धावी जयाा करतले पण जर आता ह्यो जा जर अश्यो काबार जाता जे आम्हाला हजे फुड्या करपाक करत ना मुद्दो हो असा की आता ही जी जायांची पूजा जी फाल्या असा त्या एकशे धा वर्षा कंप्लीट जाता आणि ही जायांची पूजा जी जावपाची आसा त्या जायाच्या फुलांच्या अस्तित्वाचो प्रश्न असा आज आम्ही खास हांगासर स्पेशल रिपोर्ट करत गेल्ले ते म्हटल्यार जी फुलकारा जी फुलकार समाज असा जी जायांची पूजा करता त्या फुलकार समाजाचे संकट आसा संकट कितें तेंची जायांचे जे मळे ते, ते जायांच्या मळ्यां उजो घातला वयता हो त्यांच्या जाग्यांनी कॅमिकल घालून ती जयांची झाडं जी आारून वयता हे कोण करता कितें करता हे पर्यंत कोणाक कांय खबर ना त्या फुलकार समाजांनी पंचायतीन सांगले अधिकाऱ्यां सांगले सगळीकडे त्यांनी सगळ्या सरकारी कार्यालयांनी वचन त्यांनी पायरो झर पण त्यांचे उल पर्यंत कोणी आयकू ना त्यांचे म्हणणे जे आसा, ते इतकेच असा की हे जे मळे असा ज्या मळ्याचे आज हंगली पन्नास ते साठ घरां पन्नास ते साठ मळ्याचे जगतात आणि ह्या जाळींच्या फुलांचे त्यांचं उदरनिर्वाह चालता हे जाईंचे मळे आणि हे त्यांचे जे उदरनिर्वाहाचे साधन जे ते जपून उरचे आणि याची दखल सरकार दरबार जी सरकारान सरकारां त्यांच्या लोकप्रतिनिधी घेऊची इतकी त्यांची मागणी असा जर ही त्यांची मागणी पुराय जातली का हो क्वेश्चन आणि हो प्रश्न हांगात दवरून हांव हांगा सोपयता तुम्ही पत रात गोमंतक टीव्ही हा विनायक सामंत गोमंतक टीव्ही खातून